जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुंबई उच्च न्यायालय पदासाठी महत्त्वपूर्ण प्रश्न. आज आपली सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 11 आहेत. या प्रश्नपत्रिकेमध्ये आज आपण एकूण 40 प्रश्न बघणार आहोत आणि हे 40 प्रश्न आपल्या परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे तुम्ही हे 40 प्रश्न शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता, जेणेकरून पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरू शकतात. चला तर सुरुवात करूया आज आपल्या प्रश्नांना. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघूया या सिरीजमध्ये तुमचे किती प्रश्न बरोबर येतात. चला तर सुरू करूया प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1 तुमच्यासमोर आलेला आहे. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, कागल या ठिकाणी. तर राजर्षी शाहू महाराजांचा जन्म कागल या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी. प्रश्न क्रमांक 2, प्रसिद्ध फकीरा या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, सोपा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय ए असणार आहेत, अण्णाभाऊ साठे हे फकीरा या कादंबरीचे लेखक आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे निधन खालीलपैकी कोणत्या तारखेला झाले? आपल्याला दिनांक विचारलेला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार पर्याय बी, 1 ऑगस्ट 1920 साली लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे निधन झालेले आहेत. प्रश्न 4, रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षण प्रसाराचे महान कार्य कोणी केले? पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिक्षण प्रसाराचे महान कार्य केलेले आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, डिस्प्रेड क्लास मिशन ची स्थापना कोणी केली?
तर योग्य उत्तर असणार पर्याय सी, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिस्प्रेड क्लास मिशनची स्थापना केलेली आहे. पर्याय सी योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 6, मी अस्पृश्य हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही, ही ऐतिहासिक घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या ठिकाणी केली आहेत? इम्पॉर्टंट प्रश्न आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय डी, येवला. येवला हे ठिकाण नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय डी, येवला ठिकाणी. प्रश्न क्रमांक 7, मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी, हमीद दलवाई हे मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे संस्थापक आहेत. प्रश्न 8, महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण बनले? तर प्रश्नाचं योग्य उत्तर श्रीप्रकाश. पर्याय डी प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहेत. तर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा महाराष्ट्राचे प्रथम राज्यपाल बनलेले आहेत कोण? तर श्रीप्रकाश. लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, ताजमहल पॅलेस हॉटेलची स्थापना कोणी केली होती? तर योग्य उत्तर पर्याय सी होणार जमशेदजी टाटा. तर जमशेदजी टाटा यांनी ताजमहल पॅलेस हॉटेलची स्थापना केलेली आहे. प्रश्न 10, मुंबई शहर जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? तर मुंबई शहर जिल्ह्यामध्ये एकूण एकही तालुका नाहीत. पर्याय डी या प्रश्नाचं उत्तर होणार आहेत. हा प्रश्न पोलीस भरतीसाठी सुद्धा महत्त्वाचा असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, मुंबई शहर जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागांतर्गत येतो? तर योग्य उत्तर होणार पर्याय डी, कोकण विभागामध्ये. तर मुंबई शहर हा जिल्हा कोकण विभागात किंवा कोकण विभाग प्रशासकीय विभाग अंतर्गत येतो. पर्याय डी योग्य उत्तर. प्रश्न 12, गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती कोणत्या जिल्ह्याचे विभाजन करून करण्यात आली?
तर योग्य उत्तर पर्याय बी चंद्रपूर. तर चंद्रपूर या जिल्ह्याचे विभाजन करून गडचिरोली या जिल्ह्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. लक्षात असू द्या, महत्त्वाचं आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13, राज्यपाल पदाचा कार्यकाळ सामान्यतः किती वर्षाचा असतो? तर योग्य उत्तर पर्याय डी 5 वर्ष. तर राज्यपाल पदांचा कार्यकाळ हा 5 वर्ष असतो. पर्याय डी प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न 14, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मूलभूत अधिकारांचा समावेश करण्यात आला आहे? तर भाग 3 मध्ये. पर्याय डी प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मूलभूत अधिकारांचा समावेश हा भाग 3 मध्ये करण्यात आलेला आहे. प्रश्न 15, समानतेचा अधिकार कोणत्या कलमाअंतर्गत येतो? कलम 14 ते कलम 18 समानतेचा अधिकार दिलेला आहे. पर्याय ए या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न 16, कलम 17 कशाशी संबंधित आहे? तर कलम 17 हे शिक्षण घेण्याचा अधिकार याच्याशी संबंधित. तर या प्रश्नाचं उत्तर आपलं चुकलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी अस्पृश्यता नष्ट करणे कलम 17शी संबंधित आहेत. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार. प्रश्न 17, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या कलमेला राज्यघटनेचा आत्मा असे म्हटले आहेत? तर कलम 32. कलम 32ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेचा आत्मा असे म्हटले आहेत. पर्याय बी प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न 18, कलम 21 अ कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी शिक्षणाचा अधिकार. कलम 21 अ मध्ये शिक्षणाचा अधिकार आहेत. पर्याय बी प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19, कलम 19 अंतर्गत सध्या किती प्रकारचे स्वातंत्र्य भारतीय नागरिकांना दिले जाते?
तर एकूण 6 प्रकारचे स्वातंत्र्य भारतीय नागरिकांना दिले जाते. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहेत. प्रश्न क्रमांक 20, शोषण विरुद्धचा अधिकार कोणत्या कलमामध्ये स्पष्ट केला आहे? तर योग्य उत्तर कलम 23 आणि कलम 24 मध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार आहेत. तर हा प्रश्नसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. पर्याय ए या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न 21, कलम 25 कशाची हमी देते? बघा, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे पर्याय डी, धर्माचे आचरण व प्रसार करण्याचे स्वातंत्र्य आपल्याला कलम 25 मध्ये दिलेले आहेत. त्यामुळे हा प्रश्नसुद्धा विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक 22, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे संपत्तीचा अधिकार मूलभूत अधिकारातून वगळण्यात आला आहे? पर्याय बी या प्रश्नाचं उत्तर होईल. 44वी घटना दुरुस्तीने जो काही संपत्तीचा अधिकार आहे हा मूलभूत अधिकारामधून वगळण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रश्नाचं योग्य उत्तर होणार पर्याय बी. प्रश्न 23, कलम 32 अंतर्गत सर्वोच्च न्यायालय किती प्रकारचे प्रादेश म्हणजेच रिट्स काढू शकते? तर एकूण 5 प्रकारचे प्रादेश किंवा रिट्स काढू शकते सर्वोच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालय हे कोणत्या कलमाअंतर्गत रिट्स काढू शकते? तर 32 या कलमांतर्गत सर्वोच्च न्यायालय रिट्स काढू शकते. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न 24, भारताने कोणत्या प्रकारची शासन पद्धती स्वीकारली आहे? तर योग्य उत्तर पर्याय ए, संसदीय लोकशाही शासन पद्धती. आपल्या भारतामध्ये कोणती शासन पद्धती आहे? तर संसदीय शासन पद्धती आहे. पर्याय ए या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न 25, भारतीय संसदीय शासन पद्धती प्रामुख्याने कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून प्रेरणा घेऊन स्वीकारली गेली आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होणार पर्याय सी, इंग्लंड. तर इंग्लंड या देशाच्या राज्यघटनेवरून आपल्या देशात शासन पद्धती ही घेतलेली आहेत. पर्याय सी प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न 26, भारताच्या शासन पद्धतीत राज्याचा घटनात्मक प्रमुख कोण असतो?
तर योग्य उत्तर पर्याय बी होणार राष्ट्रपती. तर राष्ट्रपती आपल्या भारताच्या शासन पद्धतीमध्ये प्रमुख घटनात्मक असतो किंवा भारताचा प्रमुख असतो. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. प्रश्न 27, खालीलपैकी कोणते विधान भारतीय शासन पद्धतीचे वैशिष्ट्य नाहीत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय डी, वंशपरांगत राजेशाही ही आपल्या भारतीय शासन पद्धतीचे वैशिष्ट्य नाहीत. प्रश्न 28, महाराष्ट्रात प्रतिजैविके म्हणजेच अँटीबायोटिक्स तयार करण्याचा कारखाना कोठे आहेत? जीकेचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार पर्याय बी, पिंपरी पुणे या ठिकाणी अँटीबायोटिक्स तयार करण्याचा कारखाना आहेत. प्रश्न 29, महाराष्ट्रातील जंगलातून मिळणारे सर्वात महत्त्वाचे आणि आर्थिकदृष्ट्या मौल्यवान लाकूड कोणते? बघा, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय ए, सागवान. तर सागवान हे लाकूड सर्वात महत्त्वाचे आणि आर्थिकदृष्ट्या मौल्यवान लाकूड आहेत. पर्याय ए या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 30, महाराष्ट्रात कात तयार करण्यासाठी कोणत्या झाडाच्या लाकडाचा वापर केला जातो? प्रश्न महत्त्वाचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार पर्याय डी, खैर. तर खैर या लाकडाचा उपयोग करून कात तयार केला जातो. पर्याय डी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न 31, खालीलपैकी कोणते वन उत्पादन कागद निर्मितीसाठी प्रामुख्याने वापरले जाते? पर्याय ए या प्रश्नाचं योग्य उत्तर तर बांबू. बांबू या वनापासून किंवा बांबूपासून कागद निर्मितीसाठी प्रामुख्याने वापरले जातात. प्रश्न 32, कोयना प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट काय होते किंवा काय आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर जलविद्युत निर्मिती. तर कोयना प्रकल्पाचे मुख्य उद्दिष्ट हे जलविद्युत निर्मितीसाठी वापर आहेत. पर्याय ए या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न 33, महाराष्ट्रात पहिल्या पावसाच्या सरी प्रामुख्याने कोणत्या नक्षत्रात पडतात? सर्व शेतकरी मित्रांना या प्रश्नाचं उत्तर यायलाच हवे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार पर्याय डी, मृग नक्षत्रामध्ये. तर पहिल्या पावसाच्या सरी या मृग नक्षत्रामध्ये पडत असतात. प्रश्न 34, भावार्थ दीपिका हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? PYQ प्रश्न आहेत.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार पर्याय बी, संत ज्ञानेश्वर महाराज यांनी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिलेला आहे. पर्याय बी प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न 35, नटसम्राट या अजरामर मराठी नाटकाचे लेखक कोण आहेत? तर नटसम्राट या मराठी नाटकाचे लेखक वि वा शिरवाडकर आहेत. त्यांनाच आपण कुसुमाग्रसुद्धा म्हणतो. तर पर्याय डी सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार. प्रश्न क्रमांक 36, स्त्रीपुरुष तुलना हा प्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी, ताराबाई शिंदे. ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्यामुळे या प्रश्नसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 37, भारतातील खालीलपैकी कोणते ठिकाण उपग्रहाचे नियंत्रण करण्याकरिता प्रसिद्ध आहेत? उपग्रहाचे नियंत्रण. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ए, हसन, जे कर्नाटकमध्ये आहेत. तर हसन या ठिकाणी उपग्रहाचे नियंत्रण करण्याकरता प्रसिद्ध आहेत. पर्याय ए प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न 38, ग्रेगर जोहान मेंडल यांनी अनुवंशिकतेचे प्रयोग करण्यासाठी कोणत्या झाडाची निवड केली होती? सायन्सवरती प्रश्न आहेत, विज्ञानवरती. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर द्या. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी, वाटाणा. तर वाटाणा या झाडाची निवड केली होती अनुवंशिकतेचे प्रयोग करण्यासाठी. पर्याय सी प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 39, पाण्यामध्ये प्रामुख्याने कोणते दोन घटक असतात? तर योग्य उत्तर हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे पाण्यामध्ये प्रामुख्याचे घटक आढळतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय ए. प्रश्न 40, मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर जीवनसत्व डी या जीवनसत्वाच्या अभावामुळे मुडदूस हा रोग माणसाला किंवा मानवाला होत असतो. पर्याय बी प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आज आपले 40 प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, हे 40 प्रश्न तुम्हाला जर नक्की आवडले असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करू शकता आणि तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करू शकता.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर इथपर्यंत 40 प्रश्न बघितले त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि आजचा प्रश्न तुमच्यासाठी आहेत. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचे आहेत. तर बघा प्रश्न काय आहेत. तर सध्या गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपद खालीलपैकी कोणाकडे आहेत? पर्याय दिलेले आहेत देवेंद्र फडणवीस, धर्मराव आबा आत्राम, अजित पवार आणि एकनाथ शिंदे. या पर्यायापैकी तुम्हाला कमेंट करायचे आहेत. चला भेटूया आपण अशाच प्रश्नाचा व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.